नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की चांगल्या गोष्टीची किंमत किंवा चांगल्याची किंमत आपल्याला केव्हा समजते? जेव्हा ती गोष्ट आपल्या हातून गेलेली असते. मग त्यासाठी स्वामी महाराजांनी एक बोधकथा सांगितली आहे. त्या कथेमध्ये आपल्याला हे समजेल की आपल्याजवळ जे आहे तेच चांगलं आहे. उगीच आपण त्यामध्ये जास्त चुका बघून जर आपण ते टाळण्याचा प्रयत्न केला तर मग नक्कीच आपल्याला शेवटी पश्चाताप होतो. मग चांगल्याची किंमत केव्हा कळते हे मी एक तुम्हाला बोधकथेद्वारे सांगते. मग एक जो लोहार होता, त्या लोहाराजवळ एक गाढव होते. त्या गाढवाकडून तो लोहार खूप कामं करून घ्यायचा. त्याच्या पाठीवर जड ओझे ठेवून इकडून तिकडे तो ते म्हणजे काम करण्यासाठी त्या गाढवाचा वापर करायचा. पण त्या मानाने त्याला जे खायला मिळावं असं वाटत असेल तर ते त्या कामाच्या बाबतीत जसं त्याला खायला मिळायला पाहिजे तसं त्याला खायला मिळत नसे. म्हणून गाढवाने एक दिवस देवाची मनोमन प्रार्थना केली की हे देवा, तुम्ही हा जो माझा मालक आहे तो मला बदलून द्या, मी अशी तुम्हाला विनंती करतो. त्याचप्रमाणे मग देवाने लवकर त्याची प्रार्थना ऐकली आणि लोहाराच्या मनात एक इच्छा निर्माण केली की मी हा गाढव आता दुसऱ्याला विकून देतो. तेव्हा लोहाराने ते गाढव जे आहे ते कुंभाराला विकले. मग गाढव कोणाकडे गेला आता? त्या कुंभाराकडे. पण तेथेही गाढवाची किंमत म्हणजे जी काही अवस्था होती ती आहे तशीच होती. म्हणजे काय, कुंभारसुद्धा त्याच्याकडून भरपूर कामं करून घ्यायचा आणि खायला थोडेच द्यायचा. त्याचं पोटसुद्धा भरायचं नाही किंवा कधी कधी खायलाच द्यायचा नाही, असा तो कुंभार होता. मग गाढवाने परत देवाजवळ प्रार्थना केली आणि कुंभाराकडून त्याची सुटका करून चांभाराकडे नेले. म्हणजेच कुंभाराच्या मनात सुद्धा देवाने इच्छा निर्माण केली आणि थोडे दिवस त्या नव्या मालकाकडे काम करू लागला. तो नवा मालक म्हणजे कोण, तर चांभार. पण गाढवाला हे समजले की आपले जे आधीचे दोन मालक होते, लोहार आणि कुंभार, ते या चांभारापेक्षा कितीतरी पटीने चांगले होते.
हे त्या चांभाराकडे गेल्यावर गाढवाला समजले. मग त्याने देवाला परत मनोमन प्रार्थना केली की हे देवा, तुम्ही मला ह्या ज्या नव्या मालकाकडून माझी सुटका करून द्या आणि माझे जे आधीचे मालक होते दोन, त्या दोघांपैकी कोणाकडे तरी मला पाठवले तरी चालेल, पण ह्या चांभार मालकाकडे मला आता ठेवू नका. तेव्हा देवाने विचारले, तू असं का म्हणत आहेस? तेव्हा तो गाढव म्हणाला की तिथे मला जरी जास्त काम असले आणि खायला कमी मिळत असेल तर पण तिथे माणुसकी होती. माझ्याकडून तर भरपूर कामं करून घ्यायचे, मला खायलासुद्धा कमी द्यायचे, पण त्या लोहार आणि कुंभाराकडे माणुसकी होती. म्हणजे काय तर कोणती माणुसकी, तर मी मेल्यावर सुद्धा त्यांनी माझे जे काही मरणानंतर क्रियाक्रम असतं किंवा मूठमाती असते ती मला त्यांनी दिली असती. कोणी? लोहार आणि कुंभाराने. पण हा जो नवीन मालक आहे चांभार, हा तर माझ्याकडून भरपूर कामं तर करूनच घेतो, मला खायलासुद्धा देत नाही, पण मी मरेपर्यंत माझे हे काम माझ्याकडून तो करून घेईलच, पण मेल्यानंतर जे माझ्या अंगावरचे चामडं आहे ते तो विकणार आणि त्यातूनसुद्धा तो पैसे कमवणार. हे गाढवाला समजले. म्हणजे काय तर ह्या चांभाराकडे माझ्या बाबतीत माणुसकी नाही, तो मी मरेपर्यंत माझ्याकडून तर काम करून घेईलच, पण मेल्यानंतर माझ्या शरीराची जी चामडी आहे त्याचंसुद्धा तो ते विकून पैसे कमवेल. म्हणजे काय, ह्या गोष्टीचा म्हणजे तात्पर्य काय आहे तर चांगल्या गोष्टीची जी जाणीव आहे किंवा चांगल्या गोष्टीची जी खरी किंमत आहे ती आपल्याला समजण्यासाठी वाईट जो अनुभव असतो तो आपल्या जीवनात यायलाच हवा. वाईट अनुभव आल्याशिवाय आपल्याला त्या चांगल्या गोष्टीची समज किंवा ती चांगल्या गोष्टींचं समजणं हे आपल्या मनात येत नाही. म्हणून आपल्यासोबत जर वाईट गोष्टी घडत असतील तर तो वाईट जो अनुभव आहे त्यातून जर आपण चांगल्या गोष्टी समजण्यासाठी त्या अनुभवाचा वापर केला तर नक्कीच आपल्याला आपल्या जीवनात चांगल्याची किंमत ही कळेलच, हे या कथेवरून समजते. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.